जय जिजाऊ, जय शिवराय. 2023ची दहीहंडी शिवजन्मभूमी प्रतिष्ठान यांच्या वतीने सर्व पश्चिम पट्टा, दक्षिण पट्टा तसेच नारायणगाव, ओतूर, बनकर फाटा, आळे फाटा यांना निमंत्रित करत आहे. आणि आमची ही दहीहंडी, महाराजांच्या मानाची दहीहंडी आम्ही ठीक 6 वाजता चालू करणार आहे आणि 6 ते संध्याकाळी 11 वाजेपर्यंत हा प्रोग्राम ठेवलेला आहे. तरी आम्ही सर्व गोविंदा पथकांना निमंत्रित करत आहे. तसेच मायबाप प्रेक्षकांना पण आम्ही निमंत्रित करत आहे. तरी सर्वांनी उपस्थित ठेवून या दहीहंडीचा आनंद घ्यावा. तर या दहीहंडीचं बक्षीस 77,777 व त्याच्याबरोबर महाराजांचा जिरेटोप हे एक त्यांचं हे राहील, स्वरूप राहील बक्षिसाचं. तरी सर्वांनी ह्या दहीहंडीला आपली उपस्थिती लावावी आणि त्याचा आनंद घ्यावा. दहीहंडीचं ठिकाण छत्रपती स्मारक, 5 रस्ता, जुन्नर. तरी सर्वांनी उपस्थिती लावावी ही आमच्या शिवजन्मभूमी प्रतिष्ठानाकडून सगळ्यांना निमंत्रित. Welcome to you Junnar Shivjanmabhoomi Pratishthan.